नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे श्रीरामनवमी. या दिवशी उपवास नाही केला तरी चालेल, जास्त सेवा नाही केली तरी चालेल, पण या दिवशी या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा एक दिवा म्हणजे रामदिवा तुम्हाला या ठिकाणी लावायचा आहे, ज्यामुळे घरातील सर्व दुःख दारिद्र्य अडचणी संपेल. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणारच नाही. तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होईल, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल, त्याचबरोबर आर्थिक समस्या दूर होतील आणि लक्ष्मीची कृपाप्राप्ती नेहमी राहील. त्यासाठी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तो उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझे बघायला मिळतील. रामनवमी अर्थात प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस आहे. तो दरवर्षी साजरा करण्याचे कारण म्हणजे त्यांच्याकडून प्रेरणा घेत आपण आपल्या आयुष्यामध्ये कर्तृत्वाने आपले साम्राज्य उभं करायचे, त्याचबरोबर रामासारखे सत्य वागायचे, म्हणजेच खोटे बोलायचे नाही. राम हा सत्यवादी होता, त्यासाठी या दिवसापासून तुम्ही सत्य बोलण्याचा संकल्प देखील करा, तुमच्या आयुष्यात नक्कीच प्रगती होईल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत आणि त्या उपायांसोबतच एक दिवा लावायचा आहे. खूप सोपा उपाय आहे, ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार होते असे मानले गेले आहे. अयोध्येचा राजा दशरथ यांचे पुत्र म्हणजे श्रीराम. या राजाच्या पोटी जन्माला येऊनही या राजकुमाराला चौदा वर्ष वनवास भोगावा लागला. त्यानंतर वडिलांचा मृत्यू व पत्नीचा विरह, त्यानंतर मुलांचा विरह, म्हणजेच सर्वसामान्य मनुष्याच्या वाट्याला यावं असं दुःख त्यांच्या वाटेला आलं होतं. त्यांनी हे सर्व सहन केलेलं आहे आणि तरीसुद्धा त्यांनी हार न मानता त्यांचं कर्तृत्व दाखवून मर्यादा पुरुषोत्तम सिद्ध केलं. आणि म्हणूनच अशा श्रीराम प्रभूंचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवावा आणि आपण त्याप्रमाणे वागत राहावे आणि प्रत्येक प्रतिकूल स्थितीत आपण खंबीरपणे उभे राहावे व त्यावेळेस त्या स्थितीचा सामना करावा. यासाठी बुधकौशिक ऋषी त्या श्रीरामांना शरण जाऊन प्रार्थना करा असे सांगतात. त्यांनी रचिलेले म्हणजेच त्यांनी लिहिलेले श्रीरामरक्षा स्तोत्र अतिशय परिणामकारक आहे. हे प्रभावी रामरक्षा दररोज म्हणली किंवा ऐकली तर निश्चितच आपल्याला त्याचे फळ मिळते आणि रामरक्षा स्तोत्र रोजच म्हणले तर जिभेला वळण लागते, वाणी सुधारते आणि त्यात नमूद केलेल्यानुसार प्रभू श्रीरामान आपले रक्षण करतात. म्हणूनच या दिवशी काही जे प्रभावी उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला उपवास नाही केला तरी चालेल, पण या ठिकाणी दिवा लावा याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे, ज्यामुळे तुमचे दुःख दारिद्र्य अडचणी संपेल आणि आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणारच नाही. तुम्हाला एक प्रभावी अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही उद्या सकाळी केलात तर तुमच्या आयुष्याचं सोनं होल्या झाल्याशिवाय राहणारच नाही. नकारात्मक घटकांचा प्रभाव दूर होईल व सकारात्मक प्रभाव वाढेल. आपल्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती यांचा प्रभाव कमी होईल, अर्थातच नष्टच होईल. उद्या श्रीरामनवमीच्या दिवशी तुम्हाला हे अगदी छोटासा आणि सोपा उपाय करायचा आहे. आज मी तुमच्यासोबत जो उपाय शेअर करणार आहे तो उद्या तुम्ही सकाळी केला तरी चालतो किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला केला तरी चालतो. जर तुम्ही सकाळी हा उपाय करणार असाल तर तुम्हाला सकाळी साडेनऊच्या आधीच हा उपाय करायचा आहे. हा रामदिवा तुम्हाला लावायचा आहे आणि सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो अतिशय प्रभावी उपाय आहे. ज्या घरामध्ये उद्याच्या दिवशी हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, आनंद, समृद्धी कायम राहील. त्या घरावर कोणतेही वाईट संकट येणार नाहीत. दिव्याला ज्ञानाचे, प्रकाशाचे आणि मांगल्याचे प्रतीक मानले जाते. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करण्याचे प्रतीक मानले जाते आणि आयुष्यातील कोणताही अंधकार दूर करणारा आणि प्रकाशाने उज्ज्वल करणारा, आपलं भविष्य उज्ज्वल करणारा हा दिवा, अज्ञानाचा अंधार दूर करण्यासाठी हा दिवा लावला जातो. दिव्यामुळे आपल्या आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश पसरतो. जेव्हा तुम्ही हा राम दिवा लावणार आहेत त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल, तसेच घरामध्ये देवी लक्ष्मी कायम स्थिर टिकून राहील आणि तुमच्या मनातील संपूर्ण इच्छा पूर्ण होतील. खूप दिवसापासून राहिलेली इच्छा देखील तुमची पूर्ण होईल. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणींना सामोरे जावं लागत असेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल, नोकरीमध्ये देखील यश मिळत नसेल किंवा तुमचा व्यवसाय असेल त्यामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमचा एखादा गुपित शत्रू असेल त्या शत्रूमुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील, शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल किंवा शत्रू गुपित असेल किंवा तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी आहेत, आरोग्य व्यवस्थित नाही आहे, घरामध्ये काही दोष असतील, कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे होत असतील, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, त्याचबरोबर मुलांची प्रगती होत नसेल तर उद्या तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. शुचिर्भूत होऊन तुम्हाला त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. देवतांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाची किंवा रामाचा फोटो असेल तर त्या फोटोची किंवा विष्णूची पूजा करून घ्यायची आहे. तर तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. घरी एखाद्या पाळण्यामध्ये दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी बाळकृष्णाला ठेवायचा आहे व रामाचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. श्रीरामांना पिवळे फुलं अतिशय प्रिय आहेत, तर तुम्ही या दिवशी त्यांना पिवळे फुलं अर्पण करायचे आहेत. धूप दीप लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि श्रीरामाच्या जन्मोत्सवाच्या वेळी तुम्हाला सुंठवडा देखील करायचा आहे, कारण सुंठवड्याला खूप मान असतो या दिवशी, त्यामुळे तुम्ही तो अवश्य करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला घरामध्ये रामरक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे. तुम्हाला हा जो मी उपाय सांगणार आहे तो उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्या पणतीमध्ये दुहेरी कापसाची वात टाकायची आहे व मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर दुसरे कोणतेही तेल त्या दिव्यामध्ये घालायचे आहे व त्यामध्ये चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी टाकायची आहे.
यानंतर ज्या साईडने आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे तिथे थोडंसं कुंकवाने लाल करायचे आहे आणि जी वात त्यामध्ये ठेवलेली आहे ती लाल रंगाची बनवायची आहे. त्यानंतर हा दिवा व डाळिंबाचे फळ तुम्हाला घ्यायचे आहे. डाळिंब नसेल तर एक विड्याचे पान घ्यायचे आहे आणि ह्या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. प्रत्येक गावामध्ये एक हनुमान मंदिर असतेच. तिथे जाऊन हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे व तिथे हे फळ किंवा विड्याचं पान हे हनुमानांना अर्पण करायचे आहे. विड्याचं पान त्यांच्या त्यांच्या हातामध्ये अर्पण करायचं आहे व फळ असेल ते त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून नमस्कार करून प्रभू श्रीरामांचा मंत्रजप करायचा आहे आणि हनुमंताचा देखील मंत्रजप करायचा आहे आणि त्याच मंदिरात बसून तुम्हाला तीन वेळा हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला हनुमानाला तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दुःख नाहीसे हो यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने एक रामदिवा आपल्याला हनुमानाच्या चरणी अर्पण करायचा आहे. प्रभू श्रीरामांचे भक्त हनुमान आहे. ते अतिशय बलवान आणि शूर होते. त्याचप्रमाणे ते भक्ती, निष्ठा आणि त्याग याचे प्रतीक मानले गेले आहे. हनुमानाला संकटमोचन असे देखील म्हटले गेलेले आहे. जो व्यक्ती हा दिवा मनोभावे हनुमानाच्या मंदिरात लावेल, हनुमान त्या भक्ताला प्रत्येक संकटातून अलगद बाहेर काढेल आणि ते भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. जर तुमच्या घराजवळ हनुमानाचे मंदिर नसेल, खूपच दूर आहे, तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करणे शक्य नाही, तर तुमच्या घरामध्ये प्रभू श्रीरामांचा फोटो असेल, त्या फोटोमध्ये हनुमान असतात किंवा घरातच बाळकृष्णासमोर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्याचप्रमाणे विड्याचं पान आणि डाळिंब आपल्याला तिथे चरणी अर्पण करायचं आहे. पण शक्यतो हा उपाय तुम्ही हनुमानाच्या मंदिरात जाऊनच करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.